मिरजेत पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव संविधान दिन उत्साहात साजरा. संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन व वंदे मातरमचे गायन. भारताचा पंच्याहत्तरावा संविधान दिन आणि वंदे मातरम या राष्ट्रगीताच्या एकशे पन्नास वर्षपूर्तीनिमित्त मिरजेत विविध उपक्रमांनी संविधान दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन तसेच वंदे मातरमचे गायन करण्यात आले. या कार्यक्रमाला नागरिक, विद्यार्थी व महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाला खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी व जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संविधान दिनाचे औचित्य. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीने तयार केलेला अंतिम मसुदा स्वीकारला. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून देशभर साजरा केला जातो. मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनींनीही सक्रिय सहभाग नोंदवला. मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाला सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे, उपयु उपायुक्त स्मृती पाटील, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा स्वातीताई खाडे तसेच ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, काकासाहेब धामणे, बाबासाहेब आळतेकर, चैतन्य भोकरे, मोहन वाटवे, उमेश हारगे, विलास देसाई, जयगोंड कोरे, दिगंबर जाधव, सुरेखा शेख, अनघा कुलकर्णी, ज्योती कांबळे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्या देशाला घटना दिली, राज्यघटना दिली, त्याला दीडशे वर्ष, पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि वंदे मातरम ह्याला आपल्या दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. ह्या निमित्तानं आज आपल्या मिरजमध्ये सगळ्या शालेचे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, सगळे असतील, त्यामध्ये आपले खासदार विशाल पाटील साहेब सामील झाले, त्यामध्ये आयुक्त सामील झाले, गांधी साहेब झाले, आपले शिवसाहेब सामील झाले आणि सर्व पक्षाच्या नेते मंडळी, सगळे पक्षाचे कार्यकर्ते, विद्यार्थी विद्यार्थी सगळे सामील झाले. त्यामुळे हा उत्सव आज एक पंच्याहत्तर वर्ष आणि दीड वर्षाचा हा उत्सव इथे मोठ्या प्रमाणात साजरा झाला. त्याचे आम्ही साक्षीदार झालो आणि निश्चित आम्ही भाग्यवान आहोत की आज बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या संविधानामुळं आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकतो, करू शकतो आणि त्या संविधानाच्या माध्यमातूनही वंदे मातरम हे गीत आज इथं चौकामध्ये गायलं गेलं. खूप सुंदर आवाजामध्ये ते गायलं गेलं. त्याबद्दल मी सर्वांना, गायकांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम देशाची एकजूट, देशाची निष्ठा कायम स्वरूपात आपण सर्वांनी ठेवावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.